भगवान विष्णूंनी दशावतार घेण्यामागे काय उद्देश होता? नंबर एक, मत्स्य अवताराची कथा. मत्स्य अवतारात भगवान विष्णू स्वतःला या जगात माशाच्या रूपात अवतार घेतात. सतयुगाच्या सुरुवातीच्या युगात मनु नावाचा राजा हजारो वर्ष घोर तपश्चर्या करत होता. एके दिवशी तो नदीच्या पाण्यातून प्रसव करत असताना त्याच्या हातात एक छोटा मासा आला आणि तो मासा परत नदीत टाकणार इतक्यात माशाने राजाला त्याचा जीव वाचवण्याची विनंती केली. तिची विनंती ऐकून राजाने मासे पाण्याच्या भांड्यात टाकले, पण मासे तसे वाढू लागले आणि भांडे तेवढे मोठे नव्हते. मग राजाने ते नदीत फेकले, पण लवकरच ते नदीतून बाहेर पडले आणि राजाने ते गंगेत आणि नंतर महासागरात फेकले. राजाला हे समजले की ते स्वतः भगवान विष्णू आहेत आणि नंतर राजाने दर्शन दिले आणि राजाला विशेष विनंती केली. सात दिवसात एका मोठ्या प्रलयाने जगाचा अंत होईल असे भाकीत केले आणि राजाला एक मोठी नौका बांधून सात ऋषी सर्व वनस्पतींच्या बिया प्रत्येक जातीचा एक प्राणी घेण्याची विनंती केली आणि त्याला सांगितले की तो पुढच्या युगात प्रलयातून वाचण्यासाठी बोट हिमवनाकडे नेण्यासाठी माशाप्रमाणे दिसेल. त्याच्या म्हणण्यानुसार सात दिवसानंतर भगवान प्रकट झाले आणि राजाने वासुकी या शाही नागाचा वापर करून बोट माशांना बांधली आणि माशांनी त्या सर्वांना हिमवन पर्वतावर नेले आणि पूर संपेपर्यंत नवीन युगात त्यांना तिथे ठेवले. राजाने नवीन युगासाठी प्रजनन सुरू केले. नंबर दोन, कूर्म अवताराची कथा. कूर्म अवतारात भगवान विष्णू स्वतःला कासवाच्या रूपात अवतार घेतात. देव आणि असुर या दोघांचा समावेश असलेली ही एक मनोरंजक कथा आहे. देव आणि असुर यांच्यात सुरू असलेल्या युद्धाच्या गाथेत एका प्रसंगी दुर्वासा ऋषींच्या शापामुळे देवांची सर्व शक्ती अचानक गेली. एकदा ऋषींनी देवांचा राजा इंद्र याला फुलांचा हार अर्पण केला होता, ज्याने तो तुडवणाऱ्या आपल्या हत्तीला निष्काळजीपणे दिला होता.
देवतांनी मदतीसाठी विष्णूकडे धाव घेतली. त्यानंतर विष्णूने त्यांना महासागरात औषधे टाकून दुधाचा सागर मंथन करण्यास सांगितले. त्याने सांगितले की माउंट मंदारा ही मंथन स्टिक वापरली जाऊ शकते. मंथनातून निर्माण होणाऱ्या अमरत्वाचा वाटा देण्याच्या बदल्यात पर्वत उचलण्यासाठी त्यांनी असुरांची मदत घेण्याची विनंती केली. देवता आणि असुर या दोघांनीही वासुकी या सर्पाचा दोरी म्हणून वापर करून समुद्र मंथन केले. सुरुवातीला मॅकियाव्हेलियन युक्ती खेळत देवांचा राजा इंद्र याने असुरांना वासुकीच्या डोक्याचे टोक मागितले. परंतु असुरांनी फसवणुकीचा संशय घेऊन डोक्याचा शेवट घेतला. केवळ फसवणूक होण्यासाठी वासुकीचे विष त्यांना हळूहळू कमजोर करत होते. पण जसजसे मंथन चालू होते तसतसा पर्वत बुडत होता आणि मग भगवान विष्णूने कूर्म कासवाचे रूप धारण केले आणि पर्वत तरंगत ठेवला. अमृताची वाटी अमरत्वाचे अमृत बाहेर पडताच असुरांनी ते हिसकावून घेतले. तेव्हा भगवान विष्णूने एका अप्सरा, एका सुंदर कन्येचे रूप धारण केले आणि असुरांना तिला अमृत वाटण्यास आणि वितरणाच्या आदेशाचे पालन करण्यास प्रवृत्त केले. देवतांची सेवा होताच ती कन्या अदृश्य झाली आणि अशा प्रकारे असुरांना पूर्णपणे फसवून त्यांना पूर्णपणे कमकुवत केले. नंबर तीन, वराह अवताराची कथा. वराह अवतारात भगवान विष्णू या जगात वराहाच्या रूपात अवतार घेतात. हिरण्यक्ष या राक्षसाने ब्रह्मदेवाची प्रार्थना केली होती आणि त्याला असे वरदान मिळाले होते की कोणताही प्राणी, मनुष्य किंवा देव त्याला मारू शकत नाही. पण श्वापदांच्या यादीतून वराहाचे नाव कसे तरी गायब होते. ही त्यांची कमतरता असल्याचे सिद्ध झाले. त्यानंतर त्याने जगभर लुटमारीची मोहीम सुरू केली. त्याने जगाला पाताळ लोकाकडे किंवा समुद्राच्या खाली ढकलले. त्याने झोपेत असताना ब्रह्मदेवाचे वेद, पवित्र ग्रंथ चोरले आणि प्रचंड अत्याचार केले. वेद पुनर्प्राप्त करण्यासाठी आणि जगाचे रक्षण करण्यासाठी भगवान विष्णूने डुकराची भूमिका धारण केली आणि समुद्राच्या तळातून पृथ्वीला बाहेर काढले. त्याच्या दोन दातांचा वापर केला. त्यानंतर हिरण्यक्षाचा वध करून असुराकडून वेद परत मिळवून ब्रह्मदेवाच्या सुरक्षित कोठडीत परत आणले. नंबर चार, नरसिंह अवताराची कथा.
नरसिंह अवतारात भगवान विष्णू या जगात अर्धपुरुष अर्धसिंह म्हणून अवतार घेतात. राक्षसांचा राजा हिरण्यकश्यप याला अमर व्हायचे होते आणि त्याला सदैव तरुण राहायचे होते. यासाठी त्यांनी ब्रह्मदेवाचे ध्यान केले. आणि त्यांच्या कठोर तपश्चर्येमुळे देव भयभीत झाले आणि त्यांनी ब्रह्मदेवाला राजाला शांत करण्यास सांगितले. ब्रह्मदेव त्यांच्या तपस्याने प्रभावित झाले आणि त्यांनी त्यांची इच्छा पूर्ण केली. हिरण्यकश्यपाची इच्छा होती की तो मनुष्य किंवा पशुने मारला जाऊ नये, दिवसा किंवा रात्री किंवा इमारतीच्या आत किंवा बाहेरही मारला जाऊ नये. इच्छा प्राप्त करून त्याने स्वतःला सर्वोच्च देव मानले आणि कोणाच्याही सर्व देवपूजेला प्रतिबंध केला. पण त्याचा मुलगा प्रल्हाद हा विष्णूचा निस्सीम भक्त होता. यामुळे हिरण्यकश्यपला खूप राग आला. त्याने प्रल्हादाला मारण्याचे अनेक मार्ग सांगितले, ज्यात त्याची बहीण होलिका हिला प्रल्हादासोबत अग्नीत बसण्यास सांगितले. पण प्रत्येक वेळी प्रल्हाद बचावला. संतप्त होऊन त्याने एकदा प्रल्हादाला भगवान विष्णू दाखवायला सांगितले. प्रल्हाद म्हणाला, तो सर्वत्र आहे. आणखी संतप्त होऊन हिरण्यकश्यपाने एक खांब पाडला आणि विचारले की भगवान तिथे उपस्थित आहे का? तेव्हा भगवान विष्णू अर्ध्या सिंहाच्या रूपात प्रकट झाले. स्तंभातून अर्धा मनुष्य जो घराच्या आत किंवा बाहेर नव्हता आणि वेळ संध्याकाळ, रात्र किंवा दिवस नाही. त्यानंतर त्याने हिरण्यकश्यपाचा वध केला आणि त्यामुळे त्याचा भक्त प्रल्हादाचा जीव वाचला. नंबर पाच, वामन अवताराची कथा. वामन अवतारात भगवान विष्णू या जगात एक बटू पुरोहित म्हणून अवतार घेतात. प्रल्हादाचा नातू बळी हा अत्यंत पराक्रमी आणि पराक्रमी असुर होता. आपल्या तपश्चर्येने आणि पराक्रमाने त्याने संपूर्ण जग जिंकले. तो आणि असुर तिन्ही जग जिंकतील या भीतीने इंद्र आणि इतर देव भगवान विष्णूकडे मदतीसाठी गेले. तेव्हा भगवान विष्णू एका ब्राह्मणाच्या घरात बटू वामन म्हणून जन्माला आले. तो मोठा झाल्यावर बालीला गेला आणि भिक्षा मागितली. जरी त्याच्या पुजाऱ्याने त्याला भगवान विष्णू असल्याचे बजावले असले तरीही त्याने जे काही मागितले ते त्याला अर्पण करण्यात बालीला आनंद झाला. त्यानंतर वामनाने आपल्या तीन पायांखाली येईल तेवढी जमीन मागितली. बालीने कृपापूर्वक मान्य केले. भगवान विष्णू नंतर आकाराने वाढले आणि त्यांनी पृथ्वी आणि स्वर्ग दोन पटींनी व्यापले.
आणि जागेच्या कमतरतेमुळे त्याने स्वतःचा तिसरा पाय बालीवर ठेवला आणि बालीला पाताळ लोकामध्ये चिरडले. अशा प्रकारे देवांना बाहेर काढण्यास मदत केली. नंबर सहा, परशुराम अवताराची कथा. परशुराम अवतारात भगवान विष्णू या जगात एक ब्राह्मण म्हणजेच पुरोहित म्हणून अवतार घेतात. अहंकारी बनलेल्या आणि जगातील ब्राह्मणांचे दमन करणाऱ्या सर्व क्षत्रियांचा सूड घेण्यासाठी त्याला या जगात आणले गेले. त्याचा जन्म जमदग्नी आणि रेणुका यांच्या पोटी झाला आणि तो भृगु कुळातील होता. भगवान शिव ज्यांचे ते निस्सीम भक्त होते, त्यांच्याकडे परशुराम नेहमीच कुऱ्हाड घेऊन जात असे. कार्तवीर्य हा एक शक्तिशाली राजा एकदा बाहेर असताना जमदग्नींच्या घरी गेला आणि जेवणानंतर त्याने कामधेनू गाय चोरली, जिला अविरत दूध द्यायचे होते. जमदग्नीला राग आला आणि त्याने जाऊन राजाला मारले आणि कामधेनूला परत आणले. हे ऐकून राजाचा मुलगा परत आला आणि त्याने जमदग्नीचा वध केला. हे पाहून परशुराम संतप्त झाला आणि त्याने एकवीस युद्धात सर्व क्षत्रियांचा वध करून आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेतला. नंबर सात, राम अवताराची कथा. राम अवतारात भगवान विष्णू स्वतःला राम म्हणून अवतार घेतात. रामायणातील मध्यवर्ती पात्र. महाकाव्यामध्ये राम या पात्राने जगाला आदर्श पुत्र, आदर्श पती, आदर्श राजा आणि एक आदर्श व्यक्ती यासह आदर्श व्यक्तीचे वैशिष्ट्य दाखवणे अपेक्षित आहे. दहा डोक्यांसह असुर रावण, ज्याला ब्रह्मदेवांनी देव आणि इतर खगोलीय प्राणी यांच्यापासून प्रतिकारशक्तीचे वरदान दिले होते, यापासून मुक्त होण्यासाठी या ग्रहावर रामाचा अवतार झाला होता. रावण इतका घृणास्पद होता की एखाद्या माणसाने पराभूत होण्याचा विचार केला नाही. म्हणून रामाचा जन्म झाला आणि भगवान विष्णूची पत्नी लक्ष्मी या जन्मात त्यांची पत्नी सीता म्हणून जन्मली.
रामायणाची कथा ही रामाने जगातील विविध दुष्ट घटकांविरुद्ध आणि शेवटी रावणाच्या विरोधात केलेल्या युद्धाची एक रोमांचकारी, नखे चावणारी कथा आहे. रामायण मनुष्याच्या आदर्श वर्तनाचे प्रतीक आहे. पुरुष पत्नी संबंध, पुत्र-पिता संबंध आणि राजाद्वारे आदर्श शासनाचे नियम यावर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. नंबर आठ, कृष्ण अवताराची कथा. कृष्ण अवतारात भगवान विष्णू स्वतःला कृष्ण म्हणून अवतार घेतात. महाभारतातील मध्यवर्ती पात्र. भारतीय पौराणिक कथांच्या सर्वात मोठ्या महाकाव्यामध्ये युद्ध, प्रेम, बंधुता, राजकारण इत्यादींसह असंख्य विषयांचा समावेश आहे. ही मूलतः चुलत भाऊ पांडव आणि कौरवांच्या दोन लढाऊ गटांची कथा आहे. महाभारताचा एक भाग म्हणून युद्धादरम्यान कृष्ण आपल्या शिष्य अर्जुनाला एक दीर्घ प्रवचन देतात, ज्याला एकत्रितपणे भगवद्गीता म्हणतात. कृष्ण त्याच्या बालपणात कंसाच्या हत्येसाठी जबाबदार होता. कृष्ण हा एक उत्कृष्ट प्लेबॉय देखील मानला जातो, जो त्याच्या सभोवतालच्या सर्व गोपिकांना मोहक करण्यासाठी जबाबदार होता. रामायणाच्या विपरीत, महाभारत राजकारण, मानवी स्वभाव, मानवी कमकुवतता यासारख्या पृथ्वीवरील समस्यांशी निगडित आहे आणि रामायणप्रमाणे पात्रांना आदर्श करण्याचा प्रयत्न करत नाही. नंबर नऊ, बुद्ध अवताराची कथा. बुद्ध अवतारात भगवान विष्णू स्वतःला बुद्ध म्हणून अवतार घेतात. एक तपस्वी राजकुमार ज्याने जगाला शांततेच्या मार्गावर नेण्यासाठी सिंहासनाचा त्याग केला. ते जगभरात प्रसिद्ध असलेल्या बौद्ध धर्माचे संस्थापक आहेत. हिंदू धर्मातील काही पंथांमध्ये त्यांना भगवान विष्णूचा दैवी अवतार मानले जाते. तो कपिलवस्तूचा मुकुट राजकुमार शुद्धोधन आणि माया यांच्या पोटी जन्माला आला. त्याचे नाव सिद्धार्थ ठेवण्यात आले. म्हणजे राजाने सर्व गोष्टी पूर्ण केल्या, पण त्याच्या जन्मानंतर त्याची आई मरण पावली. पण मायेची बहीण प्रजापती हिने सिद्धार्थला वर आणले. बुद्ध लहानपणापासूनच जिवंत प्राण्यांच्या मृत्यूमुळे दुःखी झाले आणि ते प्रश्न करायचे, काय सर्व जिवंत प्राणी एकमेकांना मारतात का?
त्याला मिळालेल्या कोणत्याही उत्तराने तो खुश झाला नाही आणि त्याने अर्थ आणि परिपूर्ण सत्य शोधण्याचा निर्णय घेतला आणि त्याने आपली पत्नी आणि मुलाला जंगलात एका संन्यासी जीवनात सोडले आणि एक दिवस तो ज्ञानी झाला. त्याच्या उपदेशाने बौद्ध धर्माचा जन्म झाला, जो आता जगभरात लोकप्रिय आहे.
नंबर दहा, कल्की अवताराची कथा. कल्की अवतारात भगवान विष्णू स्वतःला कल्की यंत्रपुरुष म्हणून अवतार घेतील, जो आपल्या पांढऱ्या घोड्यावर स्वार होऊन आणि हातात धगधगणारी तलवार घेऊन येईल. हा भगवान विष्णूचा भावी अवतार मानला जातो. कलियुगाच्या शेवटी तो या जगातील सर्व वाईट कृत्यांना शिक्षा करेल, या जगाचा नाश करेल आणि पुन्हा सुवर्णयुग निर्माण करेल. कल्की अवतार हा भगवान विष्णूचा शेवटचा अवतार आहे.